नमस्कार मित्रांनो, मी सागर जगताप आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन माहिती. महाराष्ट्रातील शेतकरी बांधव गेल्या अनेक महिन्यांपासून या दोन महत्त्वाच्या योजनांच्या हप्त्यांची आतुरतेने वाट पाहत आहेत. एक म्हणजे PM Kisan Mahasamman Nidhi Yojana आणि दुसरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या दोन्ही योजनांतर्गत गेल्या 4 महिन्यांपासून कोणत्याही प्रकारच्या निधीचे वितरण झाले नाही आणि यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढत आहे. आणि या योजना चालू राहणार का, पुढील हप्ते मिळणार का, असे प्रश्न शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेले आहेत. या दोन्ही योजना या शेतकऱ्यांसाठी आर्थिक सहाय्यासाठी त्यांच्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि त्यांच्या ह्या अशा ढिसाळ कारभारामुळं अनेक शेतकरी कुटुंब आर्थिक अडचणीमध्ये आलेले आहेत. या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना सरकारने योग्य ती माहिती पुरवणे आवश्यक आहे. गेल्या 4 महिन्यांपासून या दोन्ही योजनांतर्गत कोणतेही वितरण झाले नसल्याने शेतकऱ्यांमध्ये अत्यंत अस्वस्थता निर्माण झालेली आहे. अनेक शेतकरी या पैशांवर अवलंबून असतात आणि त्यांच्या दैनंदिन गरजा या त्याचबरोबर ती शेतीसाठी जे आवश्यक साहित्य खरेदी आणि कर्ज फेडण्यासाठी या योजनांचा आधार घेत असतात. पैसे न आल्याने त्यांच्या आर्थिक नियोजनावरती परिणाम झालेला आहे. अनेक शेतकरी योजना बंद झाली का असा प्रश्न विचारत आहेत. त्यामुळे सरकारकडून योग्य ते स्पष्टीकरण देणे अपेक्षित आहे. शेतकऱ्यांना या योजनांची स्थिती आणि त्याचबरोबर ती पुढील हप्त्याबद्दलची अचूक माहिती मिळणे खूपच आवश्यक आहे. आता हे जे हप्ते आहेत, त्याचा अपेक्षित वितरण कालावधी कधी आहे? विविध सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या योजनांच्या हप्त्याचे वितरण होण्याची शक्यता आहे. तशा प्रकारची अधिकृत तारीख अद्याप तरी जाहीर करण्यात आली नसली तरी सरकारी यंत्रणा या दिशेने काम करत असल्याचे समजते. जून महिन्यामध्ये वितरण होणार होते असे सांगण्यात आलं होतं, परंतु ते झालं नाही. आता जुलै महिना देखील संपण्याच्या टप्प्यावरती आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची अधीरता जी आहे ते अधिकच वाढत आहे. तथापि सरकारी अधिकाऱ्यांनी वितरण लवकर सुरू होणार असल्याचे देखील सांगितले आहे. शेतकऱ्यांनी धैर्य ठेवून आता अधिकृत घोषणेची प्रतीक्षा करण्याशिवाय त्यांना पर्यायच उरला नाही.
आता भविष्यामध्ये अशा प्रकारचा विलंब होऊ नये यासाठी सरकारने योग्य ते उपाययोजना करावेत. वितरणाचे जे नियमित वेळापत्रक आहे ते ठरवून त्याचे काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याची गरज आहे. तर शेतकऱ्यांना वेळोवेळी या योजनांची स्थिती कळावी. डिजिटल तंत्रज्ञानाचा अधिक वापर करून त्याच्यामध्ये पारदर्शकता कशी आणता येईल याकडे लक्ष द्यावं. त्याचबरोबर ती शेतकऱ्यांसाठी एक टेलिफोन हेल्पलाईन सुरू करावी. शेतकऱ्यांच्या प्रश्नांची योग्य ते उत्तरे द्यावीत. नियोजनांच्या वेबसाईटवरती आणि या योजनांच्या वेबसाईटवरती नियमित अपडेट द्यावेत. यामुळे शेतकऱ्यांचा सरकारी योजनांवरचा जो विश्वास आहे तो कायम राहील. तसंच भविष्यामध्ये अशा प्रकारची विलंबाची पुनरावृत्ती होणार नाही याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्याला हा एपिसोड कसा वाटला नक्कीच आम्हाला कळवा. आपल्या कमेंट्स आम्हाला नक्कीच सांगा.